नमस्कार. दिव्यांग दिन विशेष. अडथळ्याची शर्यत पार करताना दमछाक. जिल्हा प्रशासनाची प्रचंड उदासीनता. विशेष समन्वय कक्ष स्थापन करण्याची गरज. रॅम्प नावालाच वाहन पार्किंगचा अडथळा. सकाळ वृत्तसेवा. दिव्यांगांच्या विविध योजना विविध खात्यामार्फत राबवण्यात येतात. मात्र या योजना पूर्ण होतात किंवा नाही हे पाहण्यासाठी आणि दिव्यांगांच्या येणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी जिल्हाधिकारी किंवा विभागीय आयुक्त कार्यालयात समन्वयक कक्ष स्थापन करण्याची गरज आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर असा कक्षच नसल्याने दिव्यांगांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. दिव्यांगांसाठी असलेल्या अनेक योजना विविध शासकीय कार्यालयामार्फत राबवल्या जातात. या योजना राबवल्या जात आहेत किंवा नाही हे पाहण्यासाठी आणि त्या पूर्ण करून घेण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी कार्याची आहे. यासाठी अनेक ठिकाणी जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त कार्यालयात समन्वयक कक्ष सुरू केलेले आहेत. या कक्षामार्फत दिव्यांगांना न्याय मिळावा म्हणून पाठपुरावा केला जातो. दिव्यांग समन्वय कक्ष असेल तर दिव्यांगांच्या तक्रारीचा पाठपुरावा करण्याची संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी असल्याने न्याय मिळण्याचे प्रमाण वाढते. मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयात समन्वय कक्ष तयार केलेला नाही किंवा एखाद्या अधिकारीचीही नियुक्ती केलेली नाही. त्यामुळे अन्यायग्रस्त दिव्यांगाला जिल्हाधिकाऱ्यांना भेटल्याशिवाय पर्याय राहत नाही. जिल्हाधिकारी कायम व्यस्त असतात. त्यांना भेटण्यासाठी गेल्यानंतर कनिष्ठ अधिकाऱ्यांना भेटण्याचा सल्ला दिला जातो. परंतु कनिष्ठ स्तरावरील अधिकारी केवळ वेळ मारून नेण्याच्या पलीकडे काहीही करत नाही. त्यामुळे दिव्यांगांना न्याय मिळत नाही. दुसऱ्या बाजूला 2-3 मजल्यावरील शासकीय कार्यालयात दिव्यांगांना तर वरच्या मजल्यावर जाण्यासाठी कुठल्याही सोय केलेली नाही. स्वच्छतागृहाचा पत्ताच नाही. शासकीय कार्यालयात दिव्यांगांसाठी विशेष स्वच्छतागृह असले पाहिजे, मात्र त्याची अंमलबजावणी केली जात नाही. जिल्हाधिकारी कार्यालयात विशेष स्वच्छतागृह नाही. त्यामुळे जिल्हाभरातून आपल्या कामासाठी येणाऱ्या दिव्यांगांची मोठी कुजबुज होत आहे.
रॅम्प नावालाच. जिल्हाधिकारी कार्यालयात रॅम्प तयार केलेला आहे, मात्र नावापुरताच. या ठिकाणी बाहेरील बाजूला शासकीय वाहने लावली जात आहेत. दिव्यांगांना आत प्रवेश करता येत नाही. दिव्यांगांसाठी तयार केलेल्या रॅम्पवरील अडथळे दूर करण्याचीही साधी गरज अधिकाऱ्यांना वाटत नाही. जिल्ह्यात दिव्यांगांच्या योजना राबवण्यात प्रचंड दुर्लक्ष केला जात आहे. जिल्हा परिषद, जिल्हा समाज कल्याण, महापालिका व इतरही ठिकाणी दिव्यांगांच्या योजना प्रभावीपणे राबविण्याची गरज अधिकाऱ्यांना वाटत नाही. जिल्हाधिकारी कार्यालयात समन्वय कक्ष स्थापन केलेला नाही. त्यामुळे दिव्यांगांना अनेक अडथळे निर्माण होत आहेत.